विज्ञान बाळचंद्र अग्निबाण करी सूर्याचं अंगण करी पारायण, करी सूर्याचं अंगण करी पारायण. अरे आज जगाचं विज्ञान बाळचंद्र अग्निबाण करी सूर्याचं अंगण करी पारायण, करी सूर्याचं अंगण करी पारायण. तिथं ब्राह्मणाचं ज्ञान साधू वाण्याचं पुराण, तिथं ब्राह्मणाचं रान साधू वाण्याचं पुराण, जसं एकामेकाचं सर्व धरती डसती. अरे ही अरे जी अरे जी जी अरे जी अरे जी अरे जी अरे जी. अरे आमचा बाप होता इरे, त्यांनी खाली तिथे इरे, त्या इरीला बघा आता पाणीच नाही. म्हणजे उघड्या माळावरती एर खाल्ल्यानंतर तिथं कुठं पाणी लागत नसतं. पर्यावरण म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा. आमचा बाप होता वीर, त्यांनी खाली तिथं इरी, त्या इरीला बघा आता पाणीच नाही. अरे गिधाड कावळण बायकोचं मेवणं, अरे गिधाड कावळण बायकोचं मेवणं, जवळ कधी रे पाळायचं नाही, अरे जवळ कधी रे पाळायचं नाही. बघा तुम्ही गिधाडन कावळ जवळ असले की काय करतात, आणि बायकोचा मेवणा जर जवळ असला तर संसार कधी नीट होत नाही. अरे गिधाड कावळण बायकोचं मेवणं जवळ कधी रे पण गरीबाला कधी ताणायचं नाही. अरे दौंड तालुक्यामध्ये पाटस गाव, संजय त्याचं नाव. बघा जसं नाही बरोबर. थोडीशी रचना माझा घसा थोडस घे जाऊ दे, थोडेसे घेतले पण थोडस दाजींची कविता आहे ती तुम्हाला लय आवडते. आला तर लांब होटात रंगले गुलाबी पान, शाळू जोंधळा कितीही छान, शाळू जोंधळा कितीही छान, टपोरी कंसावर डुलत्यात छान, शाळू जोंधळा कितीही छान, टपोरी कंसावर डुलत्यात छान. कमॉन कमॉन दाजी, come on come on come on come on Daji, come on come on come on come on Daji, come on come on come on come on Daji, come on come on. धन्यवाद.